श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, Radha & Pawar Family तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थंडगार अशी शाही लस्सी कशी तयार करायची ते बघणार आहोत. अवघ्या पाचच मिनिटात होणारी रेसिपी आहे ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मी सर्वप्रथम आधी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी व्हॅनिला आईस्क्रीम टाकलेली आहे. नंतर वन फोर्थ कप पाणी म्हणजे मोठे चार चमचे आणि हे अर्धा कप दही आणि मोठे दोन चमचे पिठी साखर. आता झाकण लावून हे मिश्रण थोडा वेळ मिक्सरला फिरून घ्यायचं. तर तयार आहे आपली शाही लस्सी. तर एका ग्लासमध्ये ओतून घ्यायचं हे मिश्रण. आणि आता ह्यामध्ये मी थोड्या केशराच्या काड्या एक चमचा पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या पण टाकत आहे. आणि हे थोडेसे पिस्ते. तर तयार आहे आपली शाही लस्सी. तर कशी वाटली तुम्हाला आजची शाही लस्सीची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.